महारवतन भोगवटेदार नंबर दोन जमिनीवरील बेकायदेशीर बांधकाम ताबडतोब थांबवण्याबाबत श्री रमेश देवराम पगारे, राहणार मंजूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा अर्ज देण्यात आला आहे. अर्जदार श्री रमेश देवराम पगारे, राहणार मंजूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांनी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या कार्यालयास अर्ज सादर केला आहे. सदर अर्जामध्ये महारवतन भोगवटेदार नंबर दोन जमिनीवरील बेकायदेशीर बांधकाम ताबडतोब थांबवण्याबाबत विनंती केलेली आहे. सदरबाबत दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून उपोषणास बसणार असले याबाबत नमूद केले आहे. संदर्भीय अर्ज व त्यासोबतची सहपत्रे या समवेत जोडून पाठवण्यात येत आहे. सबब सदर अर्जात अर्जदार यांनी नमूद केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने सविस्तर चौकशी करून शासन नियमातील तरतुदीनुसार कार्यवाही करून अर्जदार यांना आपले स्तरावर परस्पर कळविण्यात यावे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.